नमस्कार सर.
नमस्कार.
सर, बऱ्याच भागामध्ये ढगाळ परिस्थिती व वाऱ्याचा वेग प्रचंड वाढलेला आहे. तर सर, आता पुढील अपडेट कशी राहणार? आता शेतकऱ्यांनी बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. तर आता बरेच शेतकरी म्हणत होते की सर, हा पाऊस कसा राहणार, म्हणजे ढगाळ परिस्थिती तर खूपच निर्माण झालेली आहे.
ते कसं असतं की मान्सून ट्रफ जेव्हा उत्तर भारतामध्ये सरकते, मान्सून पुढे जातो, तेव्हा एक पंधरा दिवसाचा किंवा दहा दिवसाचा कालावधी असा असतो की पाठीमागे म्हणजे जिथून मान्सून वरती सरकला आहे त्या भागामध्ये पाऊस कमी होत असतो आणि महाराष्ट्र सध्या त्या झोनमध्ये आहे.
हो. हां हां हां. हो.
त्याच्यामुळे महाराष्ट्र, मध्य प्रदेशमध्ये पाऊस कमी झालेला आहे आणि पंजाब, दिल्ली, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश या भागात पाऊस वाढलेला आहे.
हां हां. हो.
त्यामुळे साधारणपणे पाऊस थोडा उत्तरेला सरकलेला आहे आणि जेव्हा पूर्ण भारतामध्ये मान्सून पोहोचेल त्यानंतर मान्सून सेट होईल आणि मग जे काही सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होतील त्या मध्य प्रदेशकडे ज्या जात आहेत किंवा छत्तीसगड, ओरिसा जात आहेत तर त्या विशाखापट्टणमजवळ तयार होऊन आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र अशा येतील आणि त्यामुळे मग महाराष्ट्रामध्ये जुलैमध्ये बऱ्यापैकी पाऊस होणार आहे.
हां हां हां. हं. हो. हां. हं. हां हां हां. हां.
आता सध्या थोडं हलका मध्यम असा पाऊस आज, उद्या, परवा असा होणार आहे. म्हणजे मान्सून सरींची शक्यता सध्या वाढलेली आहे महाराष्ट्रामध्ये.
हां हां हां.
त्यामुळे गरजेपुरता, पिकांपुरता पाऊस पडेल. ज्यांच्या पेरण्या बाकी आहेत त्यांना पेरणीयोग्य पाऊस व्हायला अजून वेळ लागेल, परंतु पेरलेल्या पिकांना जीवदान मिळेल एवढा पाऊस सध्या होऊ शकतो.
हो. हां. हां हां. तर सर, हा जो पाऊस आहे आता समजा चोवीस, पंचवीस आणि सव्वीस तारखेपर्यंत हा जो पडणार आहे, तर हा सर कोणकोणत्या भागामध्ये जास्त पडण्याची शक्यता आहे?
याचा जास्त प्रभाव हा उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर मराठवाडा या भागामध्ये आहे आणि दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात हा पाऊस कमी असेल.
हं. हां. हो हो हो. आणि सर, यामध्ये आता समजा तुम्ही विभागानुसार सांगितलं तर सर जिल्हे कोणते राहणार, म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त?
साधारणपणे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा दक्षिण, बीड दक्षिण आणि अहिल्यानगर दक्षिण, परभणी आणि नांदेड भागामध्ये पाऊस कमी असणार.
हं. हं. हो. हां हां हां.
मात्र पावसाचं प्रमाण जास्त राहील ते वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या भागात पाऊस वाढण्याची शक्यता आहे.
हं. हं, हं. हां.
आणि उत्तर महाराष्ट्रातील तीनही जिल्हे म्हणजे धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात सुद्धा या काळात पाऊस होण्याची शक्यता आहे. तसाच जळगाव आणि धुळेमध्ये पाऊस कमी झालेला आहे मेमध्ये आणि तो जूनमध्ये आता ते बऱ्यापैकी कव्हर करतील.
हां. हो हो, बरोबर सर. हां.
नाशिक जिल्ह्यात मात्र पावसाची अधूनमधून सातत्य कायम राहणार आहे, कारण यावर्षी सर्वाधिक पाऊस हा नाशिक जिल्ह्यात नोंदला जातोय आणि सरासरीपेक्षा जी काही नाशिकची सरासरी आहे त्यापेक्षा पाचशे मिलीमीटर पाऊस तरी तिथे जास्त होईल असं दिसतंय.
हां. हां. हो.
त्यामुळे यावर्षी अजूनही पावसामुळे पेरण्या होऊ शकलेल्या नाहीत आणि बाकी विभागात पावसाअभावी पेरण्या होऊ शकलेल्या नाही आहेत.
हं. हो हो.
तर त्यामुळे सातारा पश्चिम किंवा पुणे पश्चिम आणि नाशिकच्या भागात ही परिस्थिती आहे.
हं. हां. हां. आता सर तुम्हाला तर माहितीच आहे की जे तुमचे समोरचे अंदाज असतात ते शंभर टक्के खरे ठरत असतात. तर सर आता जुलै महिन्याची परिस्थिती काय राहणार समजा?
जुलै महिन्याचा अंदाज फार दूरचा ठरतो, कारण अजून या महिन्याचा आठवडा बाकी आहे.
हां. हो.
त्यामुळे आपण असं म्हणूया की या आठवड्याचा या महिन्याचा शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा हा तसे कमी पावसाचीच कालावधी आहे.
हां. हां.
परंतु हा पाऊस उघड म्हणजे खंडाचा कालावधी नाही आहे, कडकडीत खंड वगैरे पडणार नाही.
हां.
या ठिकाणी मान्सून सरी सक्रिय राहणार आहेत.
हो.
जेव्हा कोकणात पाऊस सुरू होतो आणि तेव्हा उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी होत असतो
हां हां. आता सर हं.
आणि त्यामुळे केवळ पिकांना जीवदान देणाराच पाऊस आता सध्या होईल. मोठे पाऊस हे साधारण दहा जुलै नंतर होतील असं दिसतंय. तरी पण दोन कमी दाब असे दिसत आहेत की जे आपल्याला महाराष्ट्रावर जर आले तर मुसळधार पाऊस देऊन जातील विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात.
हां हां. हो. हां हां. तर सर हे कोणचे कमी दाब म्हणजे कोणत्या भागातून हे येत आहे कमी दाब आता?
हे साधारण बंगालच्या उपसागराकडून तयार होतील आणि ते साधारण गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या विदर्भाच्या काही जिल्ह्यांवर परिणाम करतील.
हां. हं. हो हो. आता सर तुम्हाला तर
आणि साधारण याच्या तारखा दोन तारखेनंतर असतील आणि जी एफ एस मॉडेल तसं सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसही एक कमी दाब दाखवत आहे.
हो. हां हां हां.
त्यामुळे हे दोन्ही कमी दाब महाराष्ट्रात विदर्भात खास करून जीवदान देतील असं दिसतंय. पेरणीयोग्य पाऊस देऊ जातील.
हां हां हां. आता सर तुम्हाला तर माहितीच आहे की जूनमध्ये पाऊस कमी झाला. आता आता बरेचसे शेतकरी धरणाविषयी विचारत होते की जायकवाडी धरण कधी भरणार बा?
ते धरणांचा कालावधी हा ऑगस्ट असतो.
ऑगस्टमध्ये नाही का?
हो, कारण अजून जुलैचा पाऊस होणार, त्यानंतर त्याचे संपूर्ण नाशिक आणि पुण्याचे वगैरे तलाव भरणार, नंतर त्याचे जायकवाडीला पाणी हे नाशिकमधल्या धरणांच्या विसर्गाचं असतं.
हां हां. हां. हां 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 हां.
त्याच्यामुळे अजून तलाव भरायचे आहेत नाशिक जिल्ह्यातले, त्यामुळे त्याला अजून वेळ आहे.
हो. आणि सर आता हे जे तुम्ही सांगितलेला अंदाज आहे, समजा सव्वीस तारखेपर्यंत पाऊस राहणार आणि सव्वीस ते तीस तारखेपर्यंत काय कंडिशन राहणार, समजा उघडीप राहणार का?
जर एखादा कमी दाब आला तर त्या काळातही पाऊस होईल विदर्भामध्ये.
हो का? हां हां. आणि सर तुम्ही तुमच्या चॅनलच्या विषयी व आमच्याविषयी आम तुमच्या माध्यमातून या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून काय सांगणार आहात सर?
नाही, आता शेती माझी प्रयोगशाळा हा माझा मुख्य चॅनल आहे आणि मुख्य चॅनलकडे शेतकऱ्यांनी आकर्षित झालं पाहिजे आणि जे मूळ अंदाज आहेत ते बघितले पाहिजे.
हो. बरोबर आहे.
कारण आमच्या नावाने आमचे फोटो टाकून बरेच यूट्यूबर अंदाज देत असतात, परंतु ते आमचे मत असतात थोड्या कालावधीचं, परंतु आमचा मूळ अंदाज जो असतो तो आमच्या चॅनलवर असतो आणि तो शेतकऱ्यांनी बघितला पाहिजे.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे सर. तर सर सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या चॅनलला व आमची ऑडियन्स आहे त्यांनी तुमच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा हे माझी विनंती आहे सर.
ओके, धन्यवाद.
हो हो. धन्यवाद सर.